अजित पवार यांनी छगन भुजबळ यांच्यावर टोला बजावला आहे. आरक्षण म्हणजे गरिबी हटवायचा कार्यक्रम नाही, छगन भुजबळांना थेट अजित पवारांचा पलटवार. नेमकं झालं काय आपण बघूयात. आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण मिळावे, त्याला आमचं दुमत असण्याचे कारण नाही, असे अजित पवार यांनी म्हटले होते. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानात बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात आठ मागण्यांपैकी सहा मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या आहे. त्या संदर्भात शासन निर्णय जी आर जारी केला. मात्र मराठा समाजाच्या जी आरवर मंत्री छगन भुजबळ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आरक्षणाबाबत मोठं वक्तव्य केलं. ज्याला त्याला त्याच्या मागणीप्रमाणे आणि त्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण मिळावे, त्याला आमचा दुमत असल्याचे कारण नाही, असे त्यांनी म्हटले आहे. आता अजित पवार यांच्या वक्तव्याला मंत्री छगन भुजबळ यांनी कडाडून विरोध केला. त्यानंतर नेमकं काय म्हणाले छगन भुजबळ आपण बघूयात. छगन भुजबळ म्हणाले की आरक्षण म्हणजे गरिबी हटवायचा कार्यक्रम नाही. मराठा एक समाज आहे, एक जात आहे, ओबीसी हा वर्ग आहे, यात अनेक जाती आहेत, त्यासाठी हे आरक्षण आहे. ओबीसी सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहेत, त्यामुळे आर्थिक दृष्टीने आरक्षण देण्याचा आमचा विरोध आहे, असे म्हणत त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वक्तव्याचा विरोध केला आहे. काय म्हणाले होते अजित पवार बघू. अजित पवार म्हणाले होते की राजकारण करताना मी कधीही जातपात किंवा नात्याचा विरोध करत नाही. मी फक्त माणूस पाहतो आणि मदत करतो. काही लोक जातीचे वेडे डोक्यात घालायचा प्रयत्न करतात आणि समाजामध्ये तेढ निर्माण करतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केले होते. ज्याला त्याला त्याच्या मागणीप्रमाणे आणि त्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण मिळावे, त्याला आमचा दुमत असण्याचे कारण नाही. जे कोणी यातून राजकारण करत असतील त्यांना आवर घालायची गरज आहे, असे त्यांनी म्हटले आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागं, छगन भुजबळ यांनी सांगितलं. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी येवला तालुक्यातील गावंडगाव, सुरेगाव, पिंपळ खुर्द, वाघोळेसह इतर भागात अतिवृष्टी झालेल्या भागांची पाहणी केली. यानंतर माध्यमांशी बोलताना छगन भुजबळ यांनी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. कांदा, मका, सोयाबीनचे नुकसान झाले आहे. शेतकरी रडत आहेत. आमच्यावर अस्मानी सुलतानी संकट आले आहे. एवढी जास्त मदत करता येईल तेवढी शेतकऱ्यांना करणार आहोत. टोमॅटो, भाजीपाल्याचे देखील काही ठिकाणी नुकसान झाले आहे. खरं म्हणजे येवला तालुक्यातील पाऊस फार कमी असतो, पण यंदा तीन चार फूट पाणी शेतामध्ये साचले आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत, पण सरकार अतिशय मजबूतपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे आहे. काही ठिकाणी जमिनी खरडून गेल्या, काही ठिकाणी द्राक्ष बागा उद्ध्वस्त झाल्या. द्राक्ष बागा पुन्हा उभ्या करण्यासाठी तीन चार वर्ष जातील. प्राथमिक मदतीला सुरुवात झालेली आहे. ज्या ठिकाणी अन्नधान्य खराब झाले आहे त्या ठिकाणी दहा किलो तांदूळ दिले जात आहे. काही ठिकाणी पाणी जास्त असल्याने रोगराई होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या पाठीमागे पूर्ण महाराष्ट्र उभे राहणे आवश्यक आहे, असे त्यांनी म्हटले. आता नेमकं तुम्हाला काय वाटतं? छगन भुजबळ यांनी त्यांची प्रतिक्रिया योग्य मांडली, अजित पवार यांनी त्यांची प्रतिक्रिया योग्य मांडली? मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका.